नगर शहराजवळ असलेल्या नागरदेवळे गावात एक युवक हातात तलवार घेऊन दहशत करत फिरत असल्याची माहिती मिळताच भिंगार कॅम्प पोलिसांच्या पथकाने तिथे जाऊन त्या युवकास ताब्यात घेत बेड्या ठोकल्या. सोमवारी 12 फेब्रुवारीला सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. सोहेल चांद शेख, वय 26, राहणार नागरदेवळे, तालुका नगर असे युवकाचे नाव आहे. भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना नागरदेवळे येथे एक इसम हातात धारदार तलवार अवैधरित्या घेऊन दहशत निर्माण करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक राजगुरू यांनी तात्काळ भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनच्या तपास पथकातील अंमलदार आणि बीट मार्शलचे अंमलदार यांना त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर पथकाने तात्काळ त्या ठिकाणी जाऊन शेख याला त्याच्या हातातील धारदार तलवारीसह शिताफीने ताब्यात घेतले. बेकायदेशीरपणे तलवार बाळगून दहशत केल्याप्रकरणी शेख याच्यावर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आर्म ऍक्ट 4/25, maharashtra पोलीस कायदा कलम 110, 117 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Kailas Sonar, Revannath Dahiphale, police head constable Deepak Shinde, Ganesh Sathe, police constable Amol Awhad, police constable Sandeep Thorat यांनी केली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.